नमस्कार, मी अनिता आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog एक संजीवनी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. दर्शक मित्र हो, रश्मी दीदी आपल्याला शरीरातील वेगवेगळ्या सिस्टीमवर वेगवेगळ्या गुणांचा काय प्रभाव पडतो आणि आपल्यामध्ये कशी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते त्याविषयी मार्गदर्शन करत आहेत. आजही ते आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. दीदी welcome, नमस्कार, ओम शांती.
ओम शांती.
मागील भागामध्ये आपण खूप सुंदर सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या. चार सिस्टीम आपण बघितलेल्या आहेत. सर्वात प्रथम आपण सांगितलं की ईश्वरीय ज्ञान जे आहे त्याचं स्मरण केलं, त्याचं अध्ययन केलं, श्रवण केलं, चिंतन केलं तर आपली नर्वस सिस्टीम खूप पॉझिटिव्ह होते, व्यवस्थितरित्या काम करते. सेकंडली, तुम्ही शुद्धता, प्युरिटी, त्याच्यामुळं आपली इम्युन सिस्टीम व्यवस्थित काम करते, प्रतिकारशक्ती वाढते, जी कोविडमध्ये लोकांना खूप गरजेची होती. आणि परमात्म्यापासून तो पवित्रतेचा सागर आहे आणि ती कुठनं घ्यायची तर त्या स्रोतपासून आपण ते पवित्रतेची शक्ती आपल्यामध्ये घेऊ शकतो. थर्ड, आपण सांगितलं की सर्वात महत्त्वाचं जे आहे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम, पोट खराब होणं, हे ज्या समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत त्याच्यासाठी सुखाचा अनुभव करणं, सुख स्वतःही फील करणं आणि इतरांनाही देणं, म्हणजे आपण जिथं जाऊ तिथं ॲटमॉस्फिअर हेल्दी व्हावं, सुखस्वरूप व्हावं आणि त्याच्यामुळं आपली पचन संस्था व्यवस्थितरित्या काम करेल. आणि लास्टली चौथी सिस्टीम आपण सांगितली होती की श्वसन संस्था आपली जी शांतीशी रिलेट करते. जर तुमचं मन स्टेबल असेल, शांत असेल तर तुमची श्वसन हा खोल जाईल, दीर्घ श्वसन होईल आणि ॲटोमॅटिक ऑक्सिजन जास्त प्रमाणात निर्माण होईल आणि तुम्ही व्यवस्थितरित्या ऑक्सिजन प्रॉपर असेल तर तुम्ही व्यवस्थितरित्या तुमची रेस्पिरेटरी सिस्टीम काम करणार आहे. खूप सुंदर आहे. आणि मेन तर तुम्ही ह्या गोष्टी सांगितल्या की हे घ्यायचं आहे कोणाकडनं, तो ईश्वर, गॉड, अल्लाह, खुदा, आपल्या सर्वांचा पिता, त्याच्याकडनं ते स्रोत घेऊन स्वतःमध्ये भरायचं आहे आणि आपण हेल्दी राहू शकतो. आणखी चार सिस्टीमवर आपण बोलत होता, प्लीज ते आम्हाला क्लिअर करा.
आपली सगळ्यात महत्त्वाची सिस्टीम आहे ती म्हणजे सर्क्युलेटरी सिस्टीम, रक्ताभिसरण संस्था, ज्याच्यामध्ये हृदय आणि सगळ्या रक्तवाहिन्यांचं जाळं.
बरोबर, हम्म, हम्म.
तर या हृदयासाठी गरज कुठल्या गुणाची असेल?
लव्ह, प्रेम.
प्रेम. प्रेम जितकं आपण देऊ, कारण प्रेमामध्ये ॲक्च्युली अपेक्षा नसतात.
हम्म, हम्म,
ज्याच्यावर प्रेम असतं, प्रेमासाठी आपण शब्द नेहमी निस्वार्थ प्रेम असं म्हणतो ना.
हम्म,
जिथं स्वार्थ आहे, जिथं अपेक्षा आहेत, तिथं प्रेम आपण म्हणू शकत नाही.
हम्म, हम्म,
खरं प्रेम हे नेहमी निस्वार्थच असतं, ज्याच्यामध्ये देण्याची भावना आहे.
हम्म
आणि देणं म्हणजे स्वतः त्याग करणं.
हम्म
प्रेम आहे म्हणजे विश्वास आहे. तर जितकं हे खरं प्रेम आपल्या मनामध्ये असेल तितकं आपलं हृदय निरोगी राहतं.
हम्म ओके.
आणि आज आपण बघतो जगामध्ये की प्रत्येकाच्या मनामध्ये कुठंतरी न कळत आतमध्ये मला कुणी विचारत नाही किंवा मला कुणी समजून घेत नाही, माझ्यावर कुणी प्रेम करत नाही, ही भावना वाढत चालली.
हम्म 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 बरोबर आहे. हम्म
तर खरं तर दुसऱ्यांनी माझ्यावर प्रेम करावं यापेक्षा पहिल्यांदा मी स्वतःवर प्रेम करणं आवश्यक आहे.
हम्म
कारण स्वतःवर प्रेम करणं म्हणजे मी जो आहे जसं आहे स्वतःला स्वीकारणं, ॲक्सेप्ट करणं गुणदोषांसहित.
ओके, राईट. हम्म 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 हम्म
आणि इथं पुन्हा अध्यात्म आपल्याला मदत करतं की आपण सगळे युनिक ॲक्टर्स आहोत.
बरोबर. हम्म
आणि अध्यात्म आपल्याला शिकवतं की प्रत्येकाचा रोल इम्पॉर्टंट आहे.
हम्म
त्यामुळं मला माझा रोल प्रिय आहे, माझ्या रोलवर माझं प्रेम आहे आणि त्यामुळे माझं स्वतःवरही प्रेम आहे.
हम्म हम्म ह्याच्यामुळं स्वतःच्या मनामध्ये स्वतःविषयी जी न्यूनगंडाची भावना आहे ती हळूहळू कमी व्हायला लागेल जेव्हा आपण स्वतः प्रेम करणं, स्नेह देणं शिकू तेव्हा.
हां, आणि त्याच्यामुळे आपलं हृदय निरोगी राहील ना.
एक्झॅक्टली.
तर दुसरी सिस्टीम आहे आपल्या शरीरामधली, ती म्हणजे आपल्या शरीरातले सगळे हार्मोन्स, हार्मोनल सिस्टीम.
राईट.
याचं कनेक्शन आनंद या गुणाशी आहे.
ओके.
आपण जितके खुश असतो तितके आपले हार्मोन्स सगळे बॅलन्समध्ये रिलीज होतात.
ओके.
कारण हे हार्मोन्स असे आहेत की ज्यांचं सिक्रेशन कमी झालं तरीही चालत नाही आणि वाढलं प्रमाणापेक्षा तरीही चालत नाही.
ओके, बॅलन्स पाहिजे.
कारण हां कारण हार्मोन्स शरीरामध्ये आणि सेल्समध्ये हार्मनी निर्माण करण्याचं काम करतात.
हम्म हम्म हम्म
मग ही हार्मनी निर्माण होण्यासाठी प्रत्येक गोष्ट प्रमाणात लागते, जास्तही चालत नाही आणि कमीही चालत नाही.
ओके. बरोबर.
मग आनंद हा जो गुण आहे हा गुण असा आहे की ज्याला विरुद्धार्थी शब्द नाही आहे.
हम्म हम्म
जसं सुख म्हटलं की दुःख येतं, शांती म्हटलं की अशांती येते, तसं आनंद हा गुण असा आहे की ज्याला आपण विरुद्धार्थी शब्द नाही घेऊ शकत.
हम्म हम्म बरं.
कारण आनंद ही अतिउच्च स्थिती आहे मनाची की जी सगळ्या इंद्रियांच्याही परिस्थिती आहे.
हम्म बरं. हम्म
कारण आज सुखासाठी आपण काहीतरी खाल्लं की सुख मिळतं, काहीतरी बघितलं की इंद्रियांना सुख मिळतं, हे इंद्रियांवर डिपेंड आहे.
हम्म
पण आनंद हा कुठल्याही इंद्रियांवर डिपेंड नाही आहे.
हम्म हम्म.
आणि ही जी आनंदाची अवस्था आपण प्राप्त करतो त्यावेळेस आपल्यामध्ये हार्मोन्स आहेत ते सगळे बॅलन्समध्ये तयार होतात.
आता भौतिक ज्या गोष्टी आहेत त्या भौतिक गोष्टी मिळवल्यानंतर खूप वेळा आनंद होतो, म्हणजे स्थूल काही वस्तुरूपामध्ये व्यक्तींकडनं काही मिळत असेल तर, पण तो आनंद देखील जो तुम्ही म्हणताय की परमोच्च स्थिती आहे तो पण कुठं ना कुठं तरी कमी होत जातो.
त्याला आपण आनंद नाही म्हणू शकत.
ओके.
कुठलीही गोष्ट मिळाली तर ते प्राप्तीचे एक समाधान, ती सुखाची फिलिंग असते, कारण ती बघितल्यानंतर सुख मिळतं, टच केल्यानंतर सुख मिळतं, खाल्ल्यानंतर सुख मिळतं, त्याचा उपभोग घेतला की सुख मिळतं.
हम्म हम्म ओके. वापरल्यानंतर सुख मिळतं.
तर ते सुख आहे. आनंद हा कधीही इंद्रियांवर डिपेंड नसतो.
ओके.
तर ती
इंद्रियांच्या पलीकडचं जे सुख,
हां, त्याला आनंद म्हणू शकतो.
पण ते अध्यात्मामुळेच येऊ शकेल.
हो, त्याच्यासाठी खूप सुंदर जितकं आपलं चिंतन आतमध्ये चालेल, ज्याच्यासाठी खूप चांगले चांगले विचार असतात, त्याला आपण जेवढं फील करू आणि स्वतःचं जे स्वमान आपण म्हणतो, सेल्फ एस्टीम आहे, त्याला आपण जेवढं वाढवू तेवढं ती आनंदाची स्थिती आपण प्राप्त करू शकतो.
जसं तुम्ही एखादं उदाहरण देऊ शकता आनंदासाठी आपण कुठले स्वमान किंवा तुम्ही म्हणताय उच्च विचार आपण घेऊ शकतो, फॉर एक्झाम्पल.
जसं तर आत्म्यामध्ये जे गुण आहेत ना सगळे, आणि ह्या गुणांच्याच व्हायब्रेशन्समुळे आपल्या सिस्टीम्स हेल्दी राहणार आहेत. तर या प्रत्येक गुणाला जेव्हा आपण रिअलाइज करतो, अगदी खोलवर जाऊन आपण स्वतःशीच स्वतःला हे जाणीव करून देतो की मी आत्मा ओरिजिनली खूप शांत आहे, खूप सुखी आहे. तर जनरली कसं असतं की कुठंतरी सबकॉन्शियस लेवलला आपण हेच विचार करत असतो की मला हे सुख नाही, मला ते सुख नाही, माझ्याकडे शांतीच नाही, माझ्याकडे हेच नाही, आणि त्याच्यामुळे काय होतंय, आपण नेहमी असमाधानी राहतो.
राईट.
पण जेव्हा या गुणांना आपण स्वतःला रिअलाइज करून देतो की मी ओरिजिनली अशी आहे, हे सगळं माझ्याजवळ आहे, आणि त्यावेळेला आपल्याला जे फिलिंग येतं ना आतमध्ये, ती खरं तर आनंदाचीच अवस्था असते.
ओके. ओके.
जेव्हा आपण स्वतःच्या मूळ स्वरूपामध्ये स्वतःला फील करतो, तीही एक उच्च आनंदाची अवस्था असते.
ओके.
तसंच आपण जेव्हा स्वतःला परमात्म्याशी कनेक्ट करतो आणि परमात्म्याशी आपलं जेव्हा कनेक्शन होतं, आपण त्याच्याशी संबंध जोडून जेव्हा त्याची आठवण करतो, तिथेही कुठल्या प्रकारचा स्वार्थ नाही आहे ना, त्याला आपल्याकडून कुठली अपेक्षा आहे आणि ना आपल्यालाही त्याच्याकडून काही मागायचं आहे. हे जे एक निस्वार्थ नातं असतं, त्याच्यात जी फिलिंग आपल्याला मिळते ती आनंदाची फिलिंग असते.
म्हणूनच ते गीत बनलंय ना, तू प्यार का सागर है तेरी एक बूंद के प्यासे हम.
हो, तर तसं परमात्मा सगळ्या गुणांचा स्रोत आहे, म्हणून तर त्याला इतनी शक्ती हमें देन दाता म्हणतात, दुःख हरता सुख करता म्हणतात. तर तो सगळ्याच गुणांचा सागर आहे, स्रोत आहे. पण आपण त्याच्याकडून न मागता जेव्हा ही फील करतो की मी अशा परमात्म्याची संतान आहे, तेव्हा जी आपल्याला आतमध्ये फिलिंग येते ती आनंदाची फिलिंग असते. कारण मागणं नाही आहे ना त्याला अपेक्षा आहेत, आपल्यावर अपेक्षांचं ओझ आहे, आणि ना आपल्याला त्याच्याकडून काही हवं आहे.
ओके. नॅचरली ते मिळतं आहे, त्याला आठवण केल्यामुळं ते नॅचरली मिळत आहे.
हां, हो,
जे आंतरिक सुख आहे, भौतिक सुख नाही म्हणत आहे मी, जे तुम्ही आत्ता बोलला आनंद आहे, प्रेम आहे, ते नॅचरली त्या स्त्रोत पासून मिळत आहे, त्यामुळं आपल्यामध्ये ते भरभरून येत आहे.
हां, आणि हो, आणि जेवढं आपण त्या आनंदाच्या अवस्थेमध्ये राहतो तेवढं जसं की आपल्या शरीरामध्ये सुद्धा एक जसं म्युझिक असतं, प्रत्येक नोट जर योग्य वेळेलाच प्ले झाला आणि प्रत्येक इन्स्ट्रुमेंट पण योग्य पद्धतीनं प्ले झालं तर ते एक म्युझिकल ऑर्केस्ट्रा होतो. पण तेच जर प्रत्येक आपापल्या पद्धतीने प्ले व्हायला लागलं तर तो एक दंगा वाटायला लागतो.
एक्झॅक्टली.
तसं शरीरामध्ये सुद्धा प्रत्येक हार्मोन दुसऱ्या हार्मोनशी कनेक्टेड आहे आणि ते जेव्हा बॅलन्समध्ये सगळे एकमेकांच्या रिस्पॉन्समध्ये तयार होत राहतात तेव्हा एक छान म्युझिकल ऑर्केस्ट्रा आपल्या शरीरामध्ये पण प्ले होत असतो. आणि तेच जर त्याचा बॅलन्स बिघडला की मग आतमध्ये पण सगळा गोंधळ आणि दंगा सुरू होतो ना.
बरोबर.
तर आनंद म्हणून आतल्या हार्मनीसाठी सुद्धा आवश्यक आहे.
आवश्यक आहे. ओके.
त्याच्यानंतरची सिस्टीम आहे ती म्हणजे आपली मस्क्युलोस्केलेटल सिस्टीम किंवा त्याला लोकोमोटर सिस्टीम म्हणतात, ज्याच्यामध्ये हाडे आणि मांसपेशी येतात. आणि हाडं आणि मांसपेशी हे आपल्या शरीराला एक फ्रेमवर्क देण्याचंही काम करतात आणि शक्ती देण्याचं काम करतात. अल्टिमेटली त्यामुळे शक्ती हा जो गुण आहे आत्म्यामधला त्याचा संबंध हाडांच्या आणि मांसपेशींच्या आरोग्याशी येतो.
बरोबर आहे. हम्म.
जेवढा आपण कॉन्फिडंट असतो, म्हणजे will power चांगली असते कुठल्याही गोष्टीसाठी, तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या रक्तामध्ये कॅल्शियम असतं पण ते हाडांमध्ये नसतं.
हम्म. हम्म.
मग इथं आपल्याला या will पॉवरचा रोल येतो की जेवढा आपण आपल्या शक्तीला वाढवतो, आंतरिक शक्तीना, तेवढं आपलं ऑटोमॅटिक बोन्सचं आणि मसल्सचं जे हेल्थ आहे ते चांगल्या प्रकारे आपण राखू शकतो.
ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. आणि हे शक्ती वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे मग?
शक्ती वाढवण्यासाठी पुन्हा आपण आपला जो रोल आहे है ना, त्या रोलला समजून घेणं आवश्यक आहे.
हम्म, हम्म. राईट. हम्म.
आणि दुसरं म्हणजे आपण स्वतःला शक्तिशाली कधी फील करतो, तर जसं लहान मुलं असतात त्यांच्याबरोबर आई किंवा वडील असेल आणि त्यांनी त्यांचा हात पकडला असेल तर त्यांना वाटतं जगातली सगळी पॉवर माझ्याकडे आहे, मला कोणी काही करू शकत ते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. राईट. बरोबर. हम्म.
अशा वेळेला ते दुसऱ्यांना पण दादागिरी करायला लागतात.
हम्म, हम्म.
तर सेम थिंग,
ते सेफ हँडमध्ये आहेत असं त्यांना वाटतं आणि त्यामुळं मी पॉवरफुल आहे.
हां हां तसंच आपण
तर असा सेफ हँड आपल्याकडं काय आहे?
हां तर असंच आपण सुद्धा जेव्हा परमात्म्याशी कनेक्टेड असतो तेव्हा गॉड is with me म्हटलं की ऑटोमॅटिक आपल्यामध्ये पण एक कॉन्फिडन्स येतो, है ना.
<laughs> हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके. हम्म.
भगवान हमारा साथी है तो कोई भी बाधा हमें रोक नहीं सकती असं म्हणतात ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हे जे सात गुण आहेत हे सात गुण आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशींना आवश्यक असतात, म्हणजे त्या त्या सिस्टीमना आवश्यक असतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे म्हणजे आत्म्यामधले सात गुण मनातल्या विचारांच्याद्वारे, भावनांच्याद्वारे, वृत्तीच्याद्वारे, स्मृतीच्याद्वारे ते सेल्सपर्यंत पोहोचतात, कारण त्याचे व्हायब्रेशन्स जनरेट होतात आणि ते सेल्सपर्यंत पोहोचतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
पण ते सेल्सपर्यंत जे पोहोचलेले गुण आहेत किंवा ते व्हायब्रेशन्स आहेत ती सेल्सची ग्रहण करण्याची पण एक ताकद असते.
ओके.
आणि ती ताकद म्हणजे आपलं शरीर जे त्या सात गुणांना ग्रहण करतं ही हळूहळू कपॅसिटीसुद्धा ग्रहण करण्याची वयाबरोबर कमी होत जाते.
गुणांना ग्रहण करण्याची.
हां, म्हणजे वयाच्या विसाव्या वर्षानंतर हळूहळू एक एक टक्क्यांनी दरवर्षी ही त्या एनर्जीला ग्रहण करण्याची जी शरीराची कपॅसिटी आहे ती कमी होत जाते.
ओके. हम्म. ओके.
आणि त्याच्यामुळे ॲक्च्युली ही जी एनर्जी आपल्या सेल्स ग्रहण करतायत, तर आपल्या शरीरामध्ये दररोज कित्येक पेशी मरतात आणि नवीन तयार होतात.
हम्म. हां, बरोबर.
म्हणजे आपल्या शरीराचं रिपेअरिंग प्रोसेस कंटिन्युअस चालू आहे.
हम्म.
मग जेवढं ही एनर्जी त्याला मिळत राहते तेवढी ही रिपेअरिंग प्रोसेस खूप चांगल्या प्रकारे असते. पण जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं ही रिपेअरिंग प्रोसेस स्लो होते.
ओके.
म्हणजे ज्या डेड होणाऱ्या सेल्स आहेत त्याचं प्रमाण रिजनरेट होणाऱ्या सेल्सपेक्षा जास्त असतं आणि त्याच्यामुळे आपल्या बॉडीची जी एनर्जी ग्रहण करण्याची कपॅसिटी आहे ती कमी झाल्यामुळं हळूहळू हे जे रिजनरेशनची प्रोसेस आहे त्याच्यावर त्याचा इफेक्ट होतो आणि त्यामुळे हळूहळू आपली शरीर थकत जातं किंवा एजिंग प्रोसेस होते.
अच्छा. ओके. ओके. हम्म.
मग इथं सुद्धा जर आपली टीम पॉझिटिव्ह असेल, म्हणजे थॉट्स, इमोशन्स, ॲटिट्यूड्स आणि मेमरीज जर आपल्या खूप पॉझिटिव्ह असतील, हेल्दी असतील, तर आपली ही जी एजिंग प्रोसेस आहे त्याला सुद्धा आपण स्लो डाऊन करू शकतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. जसं मला तुमच्याच संस्थेच्या मुख्य प्रशासिका ज्या होऊन गेल्या दादी जानकीजी, मला खूप त्या पर्सनली खूप माझ्यासाठी एक आयडियल आहेत.
दादी जानकी.
मी खूपदा त्यांचं ऐकते पण. तर ते देखील त्यांची एजिंग प्रोसेस म्हणजे at the age of one zero four पर्यंत त्या जगल्या आणि not out आम्ही म्हणतो सेंचुरी त्यांनी केली आणि खूप हेल्थ रिलेटेड त्यांना म्हणजे हेल्दी होत्या बऱ्याच, म्हणजे ट्रॅव्हलिंग कंटिन्युअस करत होत्या.
हो, at the age of hundred सुद्धा दादींची स्किन जशी की असं एका तरुण मुलीची असते तशी स्किन होती दादींची.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांची त्यांचा अभ्यास, त्यांची साधना इतकी उच्च प्रतीची होती की त्यांच्या सगळ्या सिस्टीम्स त्या एजमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करत होत्या.
हम्म. म्हणजे ते तुम्ही जे म्हटलं की एजिंग जे आहे ते ह्या टीम जर प्रॉपर असेल, थॉट, इमोशन्स, ॲटिट्यूड आणि मेमरीज हे सगळं प्रॉपर, म्हणजे दादींचं त्या लेवलला होतं हंड्रेड पर्सेंट.
त्या एजमध्ये त्या ट्रॅव्हलिंग करायच्या. हां, तेच त्यांची साधना होती ना, अभ्यास होता तेवढा ईश्वरीय ज्ञानाचा, परमात्म्याशी तेवढं क्लोज कनेक्शन होतं आणि त्यामुळे ऑटोमॅटिक त्यांची टीम नेहमी पॉझिटिव्ह असायची.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. ओके.
म्हणून तर म्हटलं जातं ना की देवता या चिरतरुण होत्या, म्हणजे त्यांना कधी वृद्धत्व येत नव्हतं.
हम्म, हम्म.
अगदी दीड दीडशे वर्षाचं आयुष्य होतं.
म्हणजे त्यांचे हा मंदिरमध्ये पण असं कधी वृद्ध फोटो कधीच दिसत नाही असं कोणाचंच.
हां, कारण दीडशे वर्ष आयुष्य असून सुद्धा त्या नेहमी तरुण राहिल्या त्या वयापर्यंतही.
हम्म. हम्म, हम्म.
कारण देवतांच्या मध्ये हे सात गुण जे आहेत, सतयुगामध्ये आत्म्यातले सात गुण आहेत, हे नेहमी इमर्ज राहिले आणि त्याच्यामुळं त्यांचं जे शरीर आहे ते सुद्धा त्याला कंचन काया म्हटलं.
हम्म. ओके. हम्म.
त्यांची इंद्रिय शेवटपर्यंत ही अगदी पहिल्यासारखीच काम करत राहिली, कारण आत्म्याची सुरुवातीची जी एनर्जी आहे ती शेवटपर्यंत तशीच टिकून राहिली आणि त्यामुळे शरीर सुद्धा तितकंच हेल्दी आणि सुंदर सुद्धा असतं देवतांचं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हे तर आहेच, पण आजकाल आपण पाहतो की खूप वयस्कर लोक असतात, एटी असतात, पण ते ते दिसतात साठ सारखे, म्हणजे आश्चर्य वाटतं खूपदा, कारण त्यांच्या सगळ्या सिस्टीम प्रॉपरली काम करतात.
हो, आणि एक जनरली तुम्ही बघितलं असेल की जे हॅपी गो लकी पर्सनॅलिटी असते ते नेहमी यूथ वाटतात, तरुण वाटतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे नेहमी उदास, ज्यांचा चेहरा नेहमी पडलेला असतो, तुम्ही बघाल त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या सुद्धा खूप लवकर येतात.
हम्म. हम्म. बरोबर आहे,
म्हणजे तुम्ही जेवढे खुश राहाल किंवा पॉझिटिव्ह राहाल तेवढं तुमच्या बॉडीच्या एजिंग प्रोसेसमध्ये फरक हा पडतोच.
फरक पडतो. राईट. जसं दीदी तुम्ही आता साती गुणांचं सांगितलं की आठी सिस्टीमवर काय प्रभाव होतोय, तुम्ही बोलता बोलता एक शब्द उच्चारला की स्वमानाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या सगळ्या सिस्टीम्स योग्य रीतीने काम करतात आणि आपण हेल्दी राहू शकतो. मग कुठल्या सिस्टीमसाठी, जसं तुम्ही प्रत्येकाला एक एक गुण दिलेला आहे, तर त्या गुणाचा अभ्यास स्वमानामध्ये कसा करायचा पर्टिक्युलर त्या त्या सिस्टीमसाठी?
जसं आपली नर्वस सिस्टीम आहे, तर नर्वस सिस्टीमसाठी आपण अभ्यास करायचा की मी एक नॉलेजफुल आत्मा आहे, ज्ञानस्वरूप किंवा समजदार आत्मा आहे आणि ज्ञानाचा सागर जो परमात्मा आहे त्याची मी संतान आहे.
हम्म. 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 हम्म.
हे जेवढं आपण वरचेवर दिवसभरामध्ये स्मृतीमध्ये आणू तेवढी ती एनर्जी आपल्यामध्ये रिलीज होणार आहे.
हम्म. हम्म.
तसंच आपली दुसरी सिस्टीम हार्मोनल सिस्टीम आहे.
हम्म.
हार्मोनल सिस्टीमसाठी आपण अभ्यास करायचा आहे की मी आनंद स्वरूप आत्मा आहे, किंवा आपण त्या आनंदाच्या अतिउच्च स्थितीचा अनुभव करण्यासाठी हाही अभ्यास करू शकतो की मी खूप लकी आहे, मी खूप भाग्यवान आहे.
ओके. हम्म. हम्म.
तर तो आनंदाचा अभ्यास किंवा अनुभव आणि त्याच्यामुळे जी एनर्जी रिलीज होते आणि त्याच्यासाठी जो आनंदाचा सागर आहे त्याची मी संतान आहे, ही स्मृती दिवसभर जर आपण केली तर त्या आनंदाचे व्हायब्रेशन्स आपल्या शरीराला मिळत राहतात.
हम्म. हम्म.
तिसरी आपली सिस्टीम आहे ती म्हणजे श्वसन संस्था. त्याच्यासाठी जर आपण दिवसभर अभ्यास करत राहिलो की मी शांत स्वरूपात्मा आहे, माझं ओरिजिनल नेचर शांत आहे आणि मी शांतीच्या सागराची संतान आहे, तर ऑटोमॅटिक आपलं मन प्रत्येक परिस्थितीमध्ये शांत राहील आणि पेशन्स वाढेल आणि ते शांतीचे व्हायब्रेशन्स आपल्या शरीराला दिवसभर मिळत राहतील.
हम्म. ओके. हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर चौथी सिस्टीम आहे आपल्या शरीरामधली ती म्हणजे सर्क्युलेटरी सिस्टीम, रक्ताभिसरण संस्था, ज्याच्यासाठी आपण अभ्यास करायचा आहे मी प्रेम स्वरूपात्मा आहे, माझ्या मनामध्ये सगळ्यांविषयी प्रेम आहे आणि मी प्रेमाच्या सागराची संतान आहे.
हम्म. ओके. ओके.
तर जर आपण हा दिवसभर अभ्यास करत राहिलो, ही स्मृती करत राहिलो की प्रेमसागराचं प्रेम मला मिळत आहे आणि मी ते सगळ्यांना देत आहे, तर तो अभ्यास आपल्या शरीरामध्ये प्रेमाचे व्हायब्रेशन्स निर्माण करेल आणि आपलं हृदय आणि रक्तवाहिन्यांना तो निरोगी बनवेल.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आपल्या शरीरामधली पाचवी सिस्टीम आहे ती म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीम किंवा पचन संस्था.
हं, हं. हं, हं.
तर त्याच्यासाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे की मी एक सुखी आत्मा आहे, सुखस्वरूप आत्मा आहे आणि सुखसागर जो आहे त्याची मी संतान आहे, सुखदाताची मी संतान आहे.
ओके.
तर ते सुखाचे व्हायब्रेशन्स आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला मिळत राहतील आणि आपलं लिव्हरचं काम आहे, आतड्यांचं काम आहे, ते चांगल्या प्रकारे चालत राहील.
हं, हं.
त्याच्यानंतरची आपली सिस्टीम आहे ती म्हणजे मस्क्युलोस्केलेटल सिस्टीम, ज्याच्यामध्ये हाडं आणि मांसपेशी आहेत.
हं, हं.
तर त्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे की मी एक शक्तिशाली आत्मा आहे आणि सर्व शक्तिवान परमात्म्याची मी संतान, मास्टर सर्व शक्तिवान आहे.
हं, हं, हं. हं, हं.
तर ते शक्तिशाली व्हायब्रेशन्स आपल्या बोन्स आणि मसल्सना हील करत राहतील.
ओके.
आणि आपले जी पाच ज्ञानेंद्रिय आहेत, डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा, आणि त्याचबरोबर आपली रोगप्रतिकारक शक्ती आहे, त्याच्यासाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे की मी एक परम पवित्र आत्मा आहे आणि पवित्रतेचा सागर परमात्मा त्याची मी संतान आहे.
हं, हं. हं. बरोबर.
तर ते प्युअर व्हायब्रेशन्स आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढत राहतील आणि आपल्या सर्व ज्ञानेंद्रियांना सुद्धा ती निरोगी ठेवतील.
हं. हं, हं. ओके.
आणि या सातही गुणांचा अभ्यास जर आपण करायला लागलो तर त्याच्यामुळे ऑटोमॅटिक आपल्या बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन पण होईल आणि जी उत्सर्जन संस्था आहे, एक्सक्रिटरी सिस्टीम, ती सुद्धा हेल्दी राहील.
हं. हं, हं. हं, हं. ओके. जसं तुम्ही वेगवेगळ्या ह्याच्यासाठी वेगवेगळे स्वमान दिले आणि तुम्ही अ, बोलता बोलता बोललाय की दिवसभर याचा अभ्यास करायचा आहे. आता जे लोक काम वगैरे करतात त्यांना तुम्ही कसं सांगाल? समजा एखाद्यामध्ये एखादा प्रॉब्लेम आहे, लाईक मला बॅकचा प्रॉब्लेम आहे, तर पर्टिक्युलर मी त्याच्यासाठीच तोच स्वमानाचा अभ्यास करायचा आहे का ह्या साती स्वमानाचा अभ्यास रोज करायचा आहे मला, की बरोबर घेऊ शकते का वेगळं वेगळं बसून करायचं आहे, कसं करता येईल हे?
तसं तर आपण सातही गुणांचा अभ्यास करायचा आहे, कारण जसं मी म्हणाले की सगळ्याच सिस्टीम इंटरकनेक्टेड आहेत, त्यामुळे एक सिस्टीममध्ये डिफेक्ट असला तरी त्याचा दुसऱ्या सिस्टीमवर इफेक्ट हा असतोच.
हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे सगळ्याच सिस्टीम आपल्या हेल्दी होतील जर आपण सगळेच अभ्यास केले तर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण पर्टिक्युलरली आपल्याला एखाद्या सिस्टीमचा प्रॉब्लेम जाणवतोय तर तो अभ्यास जास्त करायचा आहे.
ओके.
आणि तो अभ्यास केव्हा करायचा तर त्याच्यासाठी काही खास बसण्याची गरज नाही आहे, कारण हे विचार करायचे आहेत ना आपल्याला, आणि विचार तर आपण चालता फिरता उठता बसताही करू शकतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
बऱ्याच वेळा आपल्या दिवसभरातली बरीच कामं अशी असतात की जी आपल्या सवयीची असतात, अंगवळणी पडलेली असतात.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर त्यावेळेस आपल्याला खरं तर आपलं मन रिकामच असतं, वेळ असतो आपल्याकडे, शरीर काम करत असतं, डोकं रिकामं असतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि अशा वेळेला आपण बघतो की खूप वेळा आपण कुठेतरी भूतकाळात भरकटत असतो किंवा कुठेतरी भविष्यात फिरत असतो.
हम्म. आणि जास्त त्यामध्ये निगेटिव्हिटीच असते मेजॉरिटी.
हां, तर तो वेळ जर आपण ठरवला, जसं आपण सकाळी उठल्या उठल्या आपली दिनचर्या ठरवतो, तसं आपण जर आपली मनचर्या ठरवली की मला कुठल्या कुठल्या वेळेला जर हा अभ्यास करायचा आहे, ज्यावेळेला माझं मन फ्री असतं, ज्यावेळेला माझ्या मनाला काही काम नसतं, तर त्यावेळेला जर मी हा अभ्यास करत राहिले तर याचे दोन फायदे होतील.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एक तर आपण व्यर्थ आणि निगेटिव्हपासून फ्री होऊन जाऊ, जे ऑटोमॅटिक आपल्या मनात फ्री वेळेमध्ये येत राहतं.
बरोबर.
जसं म्हणतात खाली मन सैतान का घर, तर ते मन खालीच नाही राहणार आहे, त्यामुळे आतमध्ये सैतान येणारच नाही आहे. आणि दुसरं म्हणजे आपण जर हा अभ्यास करण्यासाठी तो वेळ वापरला तर मग ते व्हायब्रेशन्स आपण एक्स्ट्रा आपल्या शरीराला देऊ शकतो.
ओके. आणि बसूनही याचा अभ्यास करतात?
कारण हां, बसूनही अभ्यास आपण जेव्हा वेळ काढू शकतो, विशेष करून सकाळी उठल्या उठल्या एक पाच दहा मिनिट तर आपण जरूर काढू शकतो. तसंच रात्री झोपण्यापूर्वी काढू शकतो. आणि दिवसभरात पण आपल्या कामाच्या सवयीनुसार किंवा कामाच्या वेळेनुसार, पद्धतीनुसार जेव्हा पण आपण वेळ काढू शकतो तर याचा अभ्यास करू शकतो. प्रवासामध्ये आपण निवांत बसलेलो असतो, तो वेळ आपण वापरू शकतो.
हम्म.
आणि अगदीच काही वेळ नसेल तरी सुद्धा आपण असं जर ठरवलं की मला प्रत्येक तासाला फक्त एक मिनिटासाठी हा विचार करायचा आहे, तर त्याच्यासाठी तर का फार मेहनत नाही आहे, कारण एक मिनिट तर आपण कसाही सहज काढू शकतो.
हम्म. नाही आहे, बरोबर आहे. आणि स्वतःला हेल्दी राहायचं तर थोडं तरी परिश्रम घ्यावंच लागणार आहे.
हो, नाहीतर आपण असाही वेळ काढून डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतो तेव्हा किती तास वेटिंगमध्ये घालवावेच लागतात ना.
हम्म. राईट. <laughs>
तर तो वेळ आपण असा काढून जर आपण स्वतःला हील करत राहिलो तर आपल्याला जास्त गरज नाही पडणार औषधांची आणि ट्रीटमेंटची.
हम्म. म्हणजे आपण सेल्फ इस्टीम जागृत केलं तर आपण सेल्फ इंडिपेंडंट होऊ. स्वतःचे सेल्फ इंडिपेंडंट त्या केसमध्ये नाही आर्थिकदृष्ट्या वगैरे, पण मनाने आपण सेल्फ इंडिपेंडंट होऊ. म्हणजे कोणाच्या आधाराची आपल्याला गरज पडणार नाही की मला समजा दुःख होत आहे तर मला कोणाला शेअर केल्याशिवाय मी रिलीफ होऊ शकत नाही. मी स्वतःच जर त्या स्वमानाचा अभ्यास करत गेले तर ऑटोमॅटिक माझी स्वतःचीच हिलिंग प्रोसेस सुरू होत जाईल. वेळ लागेल पण कुठं ना कुठं तरी इफेक्ट किंवा त्याचं सोल्युशन मला मिळेल.
हां, याचं कसं आहे की आपण अशा प्रकारचे विचार जर करायला लागलो दिवसभर तर एकतर आपल्या बॉडीमध्ये जे डॅमेजेस होत आहेत हे डॅमेजेससुद्धा कमीत कमी होतील आणि त्यामुळे हिलिंगची गरज किंवा रिपेअरिंगची गरज पण कमी पडणार आहे शरीराला, आणि जे काही थोडंफार डॅमेज झालेलं आहे ते पण हील होत राहील, तर डबल फायदा होणार आहे.
हम्म. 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 येस येस. मला हा तुमचा वर्ड खूप आवडलेला आहे, सेल्फ हिलिंग. आणि नक्कीच सेल्फ हिलिंगमुळेच आपण हेल्दी होऊ शकू हे मला आता कुठंतरी डोक्यात एकदम फिट बसायला लागले, पक्क बसायला लागले आणि मी तर नक्की याचा अभ्यास करणार आहे. आजच्या सर्व चर्चेबद्दल दीदी खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
दर्शक मित्रो, आज रश्मी दीदींनी आपल्याला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. मागील भागामध्ये चार सिस्टीम आणि त्याचे गुण आपण पाहिले होते. आजही त्यांनी चार सिस्टीम आणि त्याला कुठले गुण रिलेट करतात आणि त्या गुणांचा अभ्यास केला तर त्या सिस्टीम खूप हेल्दी बनवू शकतात हे त्यांनी सांगितलेलं आहे. सर्वात पहिला त्यांनी सांगितलं निस्वार्थ प्रेम स्वतःविषयी आणि इतरांविषयी आपल्या हृदयाला हेल्दी ठेवतं.
त्यानंतर हार्मोनल सिस्टीम, आपल्या शरीरामध्ये हार्मोन हे बॅलन्समध्ये राहायला पाहिजे, त्यासाठी स्वतःही आनंदी राहावा आणि आपल्यामुळं इतरांनाही आनंद द्या. त्याचबरोबर बोन्स, आपले सगळे जे बोन शरीरामध्ये आहे त्याच्यावर आपलं सर्व शरीर निर्भर करतं, त्याच्यासाठी अत्यंत इम्पॉर्टंट त्यांनी सांगितलं शक्तीचा अभ्यास. परमात्मा शक्तीचा सागर आहे आणि त्याच्यापासून ती शक्ती घेऊन स्वतःमध्ये भरणं, त्यामुळं हाडं ही मजबूत होतील. आणि सर्वात चौथी सिस्टीम जी सांगितली उत्सर्जन सिस्टीम, डिटॉक्सिफिकेशन आपल्या शरीराचं, ह्या साती गुणांचा आपण वारंवार अभ्यास केला. आणि एक सुंदर गोष्ट सांगितली की काही खास वेळ काढून बसायची गरज नाही आहे, बसला तर उत्तमच आहे, पण चालता फिरता उठता बसता एक एक मिनिट वेळ काढून एक एक गुणांचा अभ्यास केला तर नक्कीच आपण हेल्दी राहू शकू. आपण नक्कीच ही प्रॅक्टिस करूया, सगळे मिळून अनुभव घेऊया आणि पुढील भागामध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.